भाजपाचे नेते, राज्यसभा खासदार, संसद रत्न म्हणून सन्मानित झालेले खासदार माननीय धनंजय महाडिक यांना वाढदिवसाच्या अनंत कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक श्री बक्षाराम कौरामल बठेजा, आंतरराष्ट्रीय सिंधी समाज संघटना अध्यक्ष, संघटक कोल्हापूर जिल्हा सिंधी समाज, श्री अमित बटेजा, युवा उद्योजक, गांधीनगर.
नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
सोमवार दिनांक 8 जानेवारी 2024 रोजी रात्री 11 वाजता कोळी समाजातील एका महिलेने विष पिऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता. त्या महिलेस त्याच्या नातेवाईकांनी तात्काळ तिला कोल्हापुरातील CPR हॉस्पिटलमध्ये उपचारास नेले होते. त्यावेळी तिथे ड्युटीवर असणारे डॉक्टर गाढवे यांनी त्या महिलेस उपचार न करताच पेशंटच्या नातेवाईकांना दमदाटी करत नातेवाईक यांना तुम्हाला हॉस्पिटलच्या बाहेर फेकीन, माझे कोण काय वाकडे करणार नाही, माझी शेती भरपूर आहे, मी कोणाला भीत नाही असा दम देऊन मी आमदार याच्या तालमीतील आहे असे सांगितले. ही सर्व घडलेली घटना पेशंटच्या नातेवाईकांनी Republican Party of India Athawale गटाचे युवा जिल्हा अध्यक्ष अविनाश शिंदे यांना सांगितल्यानंतर अविनाश शिंदे यांनी CPRचे अधिष्ठाता गुरव यांना सांगून पेशंटकडे लक्ष द्यायला सांगितले. दुसऱ्या दिवशी आजारी असताना सुद्धा अविनाश शिंदे यांनी CPR गाठून उपचार करण्यास टाळाटाळ करणारे व पेशंटच्या नातेवाईकास दमदाटी करणारे डॉक्टर गाढवे यास निलंबित करण्यासाठी अधिष्ठाता कार्यालय येथे आक्रमक भूमिका घेत जोरदार निदर्शने केली. तसेच त्या ठिकाणी शहरातील महिला तिच्या मुलीच्या उपचारासाठी आली असता रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या आंदोलन जोरात चालू असताना त्या महिलेचे अश्रू अनावर झाले. कारण काही दिवसांपूर्वी तिच्या 21 वर्षाच्या मुलाला CPRमध्ये काही आजारास्तव उपचाराकरिता ॲडमिट केले होते. डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे त्या महिलेचा मुलगा गमवावा लागला. तसेच अधिष्ठाता गुरव हे रजेवर असल्याने CPRचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर मिरगुडे व डॉक्टर गिरीश यांनी उद्या अधिष्ठाता आल्यानंतर त्याबरोबर चर्चा करून गाढवे यांच्यावर निलंबन करण्याचे लेखी पत्र दिले. यावेळी IT sale अध्यक्ष अमर कांबळे, सामाजिक कार्यकर्ते अविनाश कांबळे, आकाश जाधव, तुषार सावंत, कार्तिक कांबळे, सुशांत कांबळे, काशीनाथ कांबळे, मनोज कांबळे, अविनाश कांबळे, बंटी कांबळे, रोहित भोसले, राजेश कांबळे, विनायक कांबळे, अर्जुन बुचडे आदी RPIचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
ऐका आता जरा व्हिडिओ करा यांचा बा.
जरा व्हिडिओ कर यांचा.
सांगा तिथं. मीडियावाले इथे ए खाली बस.
पाईपलाईन करताना ती आलं नाही, हे करणारे झेरॉक्स काढणारे वेळेवर आले नाहीत आणि नवीन डॉक्टरने मग केलं. माझा पोरगा
या बाहेरगाव सीपीआर प्रशासनाचं करायचं काय?
सीपीआर बदनाम करणारे असले हरामखोर डॉक्टरांचं करायचं काय? सीपीआरला बदनाम करणाऱ्या नालायक डॉक्टरांचं करायचं काय? सीपीआरला बदनाम करणाऱ्या नालायक डॉक्टरांचं करायचं काय? पेशंट तपासणी टाळाटाळ करणाऱ्या हरामखोर डॉक्टरांचं करायचं काय?
टाळाटाळ करणाऱ्या बाहेरगाव डॉक्टरांचं करायचं काय? अविनाश दादा, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा
सर, ऐकला आता त्या ताईचं.
कुणाच उभारलोय. असं टाळाटोळे कुणी करू नका आणि कुणावर अत्याचार असा करू नका आमच्यावर. नीट लक्ष द्या ज्या त्यावेळेस.
ऐकलं भाऊ ना?
माझं एकूण ते एक पोरग होतं, नवरा पण वारला, माझं पोरगं गेलं.
मग या असल्या नालायक डॉक्टरांच्या मुळे जर सीपीआर बदनाम होत असेल तर त्याला निलंबित करायला पाहिजे का नको? या अशा हरामखोर डॉक्टरांच्या मुळे जर सीपीआर बदनाम होत असेल, हा आता एकूण एक पोरगं वारलंय, काय करायचं त्या बाईनं? काय करायचं हो? त्या ताईनं कुणाकडे बघायचा? तिचा त्या ताईचा आसराच केला ना. मग या हरामखोरांना करायचं काय मग?
सेंटर लाईन घालताना आले नाहीत लवकर.
अहो,
एक्सरेवाले आले नाहीत.
एकामेका सामील आल्या. हिने आता मगापासून येतो येतो म्हणजे आणि आता म्हणाले फोन बंद आहे.
हॅलो हॅलो.
खाली डोकं वर पाय. खाली डोकं वर पाय.
या हरामखोर गावी डॉक्टरचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या भिकार गावी डॉक्टरचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या मादरचोद गावी डॉक्टरचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
कामात चुकूनपणा करणाऱ्या हरामखोर गाढवे डॉक्टरचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
कामात चुकूनपणा करणाऱ्या नालायक गाढवे डॉक्टरचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
जातीयवादी या गाढवे डॉक्टरचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
पेशंट निष्काळजीपणाने बघणाऱ्या गाढवे डॉक्टरचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
पेशंट दुर्लक्ष करणाऱ्या नालायक गाढवे डॉक्टरचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे यो गाढवे डॉक्टर कोण?
त्याला पायतान.
अरे यो गाढवे डॉक्टर कोण?
त्याला पायतान हाणाला दोन.
कामात चुकूरपणा करणाऱ्या गाढवे डॉक्टरचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
पेशंट तपासणी करण्यास टाळाटाळ करणाऱ्या गाढवे डॉक्टरचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
पेशंट तपासताना चुकूनपणा करणाऱ्या गाडवे डॉक्टरचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
पेशंट तपासताना सगळे वाले का नाही चांगलं पेशंट, आता ते काल डेथ झाली असते त्या पेशंटची, त्याला जबाबदार कोण? ते पेशंट जर मेला असतं गृहीत धरा, दुर्दैवानं देवाच्या ह्यानं ते जगलं बरोबर आहे, परंतु काय ते झालं असतं तर त्याला जबाबदार कोण? कुणावर कापर पडलं असतं? हे कापर कुणावर फुटलं असतं? नाही नाही, त्याच्यावर निलंबनाची कारवाई पहिला करा. अहो ते आमदार सारख्यानं जर किंमत देत नसेल तर काय उपयोग आहे? हा ते आणि जो जो नातेवाईकाला सांगतोय मी तुला फेकतो बाहेर. अहो सर, ते फेकतो म्हणजे काय गुंड आहे? एका डॉक्टरला शोभा देते? एका डॉक्टरला हे शोभा देते काय सांगा? एक फेकतो, अहो ते दुसऱ्याने कोणतरी एका गुंडानं किंवा शिपाईनं म्हटलं तरी चालेल. एक डॉक्टर जर म्हणत असेल तुला बाहेर फेकीन, त्याला अर्थ आहे?
हे लोकप्रतिनिधी कोणाला बोलणं चुकीचं आहे. तुम्ही बोलत त्यांच्या कानावर
अहो नातेवाईकाला म्हणाला तो, ते बघा तो कुठं गेला सुशांत, उभा रे. ए सुशांत, कुठे गेलायस तू? तिकडं पळालायस का? याला जर फेका म्हणत फेकून म्हणत असेल तर काय वाईट, याच्यासारखं वाईट आहे ना कुठलं? त्याला निलंबनाची सर कारवाई करा, नसेल तर 8 दिवसात मी आजारी आहे तरी पण आलोय. मला आता डॉक्टरचा फोन आला होता, लय काय तिथं हे करू नका, म्हणजे घराकडे या, तिथं पण आला होता, घरातनं फोन आला होता, तरी पण मी आलोय. 8 दिवसात मला सांगितले डॉक्टरनी तुम्ही व्यवस्थित होताय, जर का 8 दिवसात त्याला जर निलंबनाची कारवाई नाही झाली तर तुमचं कार्यालय फुटलं नाही आहे.
नाही, मी
हां काय मग भले आमच्यावर केसेस होऊ द्यात नाहीतर आम्हाला अटक होऊ दे, लोकांना न्याय अन्याय अन्यायासाठी का नाही रस्त्यावरलीच आम्ही माणसं आहे. त्यामुळं त्याच्यावर निलंबनाची कारवाई काय द्यायचं आम्हाला लेखी पत्र एक द्या, त्याच्यावर निलंबन करतो 8 दिवसात, नसेल तर 9व्या दिवशी आम्ही इथं आहे बघा.
नाही आता ते डीन नाही, डीन सरांशी मी बोलतो आणि लगेच
नाही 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 बोलणं काय ते डीन सर मी तिकडे बसून तिकडे फोन बंद करून ठेवल्यात, फोन बंद करून ठेवल्यात त्यांनी, असं कुठलं आलंय?
फोन ते आहे ते ट्रान्झिटमध्ये असणार, ट्रान्झिटमध्ये असणार.
हां,
असं कसं करतो?
निलंबनाची कारवाईचं पत्र द्या, आम्ही जातो, नाहीतर मग आणि 2-3 घोषणा दिल्या की मलाच ॲडमिट करा येईल तुम्हाला इथं, मला माझ्या शिवाला तुम्हाला थांबायला लागेल.
मी डीन सरांशी बोलतो.
का काय नाही मगाशी बोललाय, आता इथं मीडिया हे आहे तिथे बोलायचं समोर, जनतेला तर कळू दे की जरा, लोकांना पण कळू दे गाडवेने किती आगाऊपणा केलाय का नाही ते लोकांना कळू दे की.
फोन तर लागायला पाहिजे.
त्या हरामखोर गाढवी डॉक्टरचं करायचं काय?
हा
खाली डोकं वर पाय.
पेशंटला दुर्लक्ष करणाऱ्या गाढवी डॉक्टरचं करायचं काय?
हे खाली
खाली डोकं वर पाय.
भाडखाऊ गाढवे डॉक्टरचा करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
बसा, इथंच बसा.